वा, एकदा जोरदार टाळ्या महाराजांसाठी बरं. वा, जीवन याच्याकरता आहे महाराज, ठीक आहे ना. तुम्हाला सर्वांना एकच उपदेश असेल, जिथं कुठं महाराज भजन कानावर येईल, जिथं कुठं कीर्तन कानावर येईल ना महाराज, ती संधी दौडत जाऊ नका. कारण आयुष्य एकदा आहे, पुन्हा कधी आपल्याला नरदेह मिळेल सांगू शकत नाही. परंतु मिळालेल्या या मनुष्य जन्मामध्ये मी म्हणते, तुम्ही साधू नका होऊ, तुम्ही महाराज नका होऊ, तुम्ही संन्यासी नका होऊ. संसार करता करता जेवढं काही भजन करता येईल, कानावरती घेता येईल तेवढं घेण्याचा तरी प्रयत्न करा. का? कारण अजाणतेपणे सुद्धा मुखातनं गेलेलं रामनाम हे वाया जात नाही. अजाणतेपणे कानावरती पडलेलं रामनाम हे सुद्धा वायाला जात नाही. अहो वाल्याचा वाला माईबापू ज्याला राम नीट म्हणता येत नाही ते उलट मरामरा करत होतं, तरी सुद्धा आयुष्याचं कल्याण झालं ना महाराज. अशीच मंगळवेढा या गावामध्ये महाराज माझ्या पांडुरंग परमात्म्याला भेटण्याकरता अनेक साधू संतांच्या दिंडी चालू होत्या. गावामध्ये दिंडी आलेली होती. सगळ्या घरामध्ये मायबापू या वारकऱ्यांचा आदर सन्मान केला जात होता. कोणी प्रसाद देत होता, कोणी पाणी देत होतं, कोणी जेवायला देत होतं. त्या गावामध्ये सुंदर अशी वारीच्या सोहळ्याचा आनंद घेतला जात होता. परंतु गावामध्ये एक शेवटच्या बाजूला एक असं घर होतं की त्या घराकडे कुणीही ढुंकून पाहत नव्हतं. महाराज त्या घरामध्ये कुणी जायला तयार नाही, कुणी बोलायला तयार नाही. परंतु ते एक घर होतं एका वेश्येचं. वेश्येच्या पोटी एक सुंदर मुलगी होती महाराज, ठीक आहे ना. परंतु तिला देवाचं मात्र वेड होतं. सुंदर गात होती, सुंदर नाचत होती, परंतु महाराज त्या व्यवसायामध्ये ती मुलगी उतरलेली नव्हती. माईबापू त्या वारीमध्ये एक तासाचं एक कीर्तन चालू होतं. त्या बिचारीनं लांब उभं राहून ते कीर्तन त्या मुलीच्या कानावरती पडलं. कीर्तनकार कीर्तन सांगत होते, पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा कसा आहे ना, सुंदर असं वर्णन त्या कीर्तनामध्ये चालू होतं महाराज, ठीक आहे ना. त्यामुळं हा पांडुरंग परमात्मा राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशी कळा. काय वर्णन करावं महाराज. पांडुरंग परमात्मा कसा आहे, त्याचं सुंदर ध्यान इतकं आहे की ते पाहिलं की काय आवडे हे रूप गोजिरे सगुण पाहता लोचन सुखावले. एवढं सुंदर त्या पांडुरंग परमात्म्याचं रूप कसं आहे, तो आहे कसा, कीर्तनकार महाराज सांगत होते. महाराज काय सांगावं, या पाच ते सहा वर्षाच्या बारा वर्षाच्या मुलीनं हे सुंदर कीर्तन एक तास बाजूला उभं राहून ऐकलं. परिणाम असा झाला, त्या लहान मुलीच्या अंतकरणामध्ये असं वाटलं, नाही नाही मला सुद्धा पंढरपूरला जायचंय आणि त्या देवाला पाहायचं आहे. महाराज ती मुलगी इतकी नादी लागली, इतकी नादी लागली, नाही नाही बाबा मी तुमच्यासोबत येणार. किती वर्षाची? बारा वर्षाची मुलगी. आज महाराज आमचं वर्ष वय वर्ष साठ झालं, आमच्या गावातनं दिंडी जाते त्याला पंचावन्न वर्ष झाले, तरी महाराज आमच्या चित्तात कधीही अजून आलेलं नाही की आपण पण वारीत जावं आणि पंढरपूरचा पांडुरंगाला बघून माघारी यावं. आयुष्यात एकदा तरी पंढरीची वारी करावी असा मोह आमच्या मनामध्ये काय येत नाही महाराज.
पंढरी सिजारे आल्यानो संसारा, पंढरी सिजारे आल्यानो संसारा,
पंढरीचे दारे आल्यानो संसारा, पंढरीचे दारे आल्यानो संसारा.
दिनाचा सोयारा पांडुरंग, दिनाचा सोयारा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी,
दिनाचा सोयारा पांडुरंग, दिनाचा सोयारा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवड.
देव आहे तसं महाराज, देवाला भेटायला जायचंय, मोह निर्माण झाला. त्या बिचारीनं त्या वारकऱ्यांसोबत पंढरपूरला जायचा हट्ट केला, नाही मी जाणार, नाही मी जाणार. महाराज तसा हट्ट आपल्या सुद्धा आला पाहिजे नाही का? आमचा हट्ट कुठं असतो? नाही नाही शेजारची दोन तोळं केलं, काही असू द्या, माझा हट्ट सुटणार नाही जोपर्यंत माझ्याकडं दोन तोळं येत. आपली पात्रता नसली तरी महाराज आम्ही दोन वर्ष कष्ट करतो, रोजगार करून दोनशे रुपये कमवतो, पण तो साठवून साठवून बीसी लाव, बचत गट लाव, काही कर, कर्ज काढ, परंतु दोन तळ आल्याशिवाय आमचा हट्ट पुरा होत. त्यामुळे स्त्रीचा हट्ट पूर्ण करणं हे खूप अवघड आहे महाराज. आमचे हट्ट संसारी असतात, परंतु हट्ट करावा आम्ही जनाबाई सारखा, हट्ट करावा आम्ही मायबापू कान्होपात्रेसारखा. त्या बाळानं हट्ट केला, नाही बाबा मी पंढरपूरला जाणार, मी पंढरपूरला जाणार, मला त्या विठूला बघायचंच आहे. महाराज गेली ना आणि मंदिरामध्ये पाहिल्यानंतर देवाचं दर्शन घेतलं. मायबापू तिने देवाच्या चरणाला स्पर्श केला, तिचं नुसतं बोट देवाच्या पायाला लागलं तर महाराज देवाच्या पायाला खड्डा पडला बोटानी. ठीक आहे ना. बारा वर्षाची मुलगी, एका वेश्येची मुलगी होती महाराज, परंतु देवाच्या चरणाचं दर्शन घेतलं महाराज, देवाच्या चरण स्पर्शानं मायबाप बोटानं देवाच्या पायाला खड्डा पडतो. मायबाप तिनं देवाला पाहिलं, परंतु तिला समाधान झालं नाही. का? कारण त्या महाराजांनी कीर्तनात सांगितलं देव इतका सुंदर आहे, त्याला पाहिल्यानंतर बघावंसं वाटतं, देव असा आहे, देव तसा आहे, परंतु इथं बघितल्यानंतर म्हणली देव तर नुसता काळा कुट्ट आहे, देवाकडे बघितल्यानंतर काय त्याच्यात बघण्यासारखं आहे सांगा. आम्ही तसंच करतो. एखादा मुलगा नवरी बघायला गेला की महाराज कसं असतं, लग्न बरेच दिवस झाले जुळत नसतं, परंतु कसं तरी पै पाहुण्यांनी ओढून ताणून ओढून ताणून ती मुलगी कशी का असेना बाबा, काळी बेंद्री असू दे, शेंबडी असू दे, न शिकलेली असू दे, स्वयंपाक करायला नाही येऊ दे, परंतु लग्न होणं गरजेचं आहे. आता तर तसंच झाले, तिशी पस्तीशी वाले आता तर काय दादा असे म्हणायला लागले, तिचं मुलबाळ असलं तरी चालेल, पोरा सकट आणतो, परंतु लग्न होणं गरजेचं आता चाललंयच महाराज, अशी परिस्थिती आहे आता, ठीक आहे ना. त्यामुळे पुन्हा पुन्हा सांगावं असं वाटतं की आम्ही जीवन काय जगतो आहे. आम्हाला वाटतं ती मुलगी कशी का असेना, आम्ही समाजात सांगतो पोरगी हा एक नंबर, त्या सुनेचा नाद नाही करायचा, स्वयंपाक तर वा रे वा, परंतु कधीही कुणाला जेवायला घरी बोलवत नाही. का? कारण आबरू कुणी घालवून घ्यावी. मी इथलं सांगत नाही बरं का, मी आपली दृष्टांतातली सुनबाई सांगते. आम्हाला कौतुक वाटतं, आम्ही समाजाला असं सांगतो, परंतु आम्हाला गरज असते का सुनेची? आम्हाला गरज असते का पत्नीची? आम्हाला गरज असते घरामध्ये स्त्रीची. विठ्ठल विठ्ठल. मग तिलाही वाटलं ना की मी देवाबद्दल ऐकलं ते काय सगळं चुकीचं होतं का, देव असा आहे देव तसा आहे, परंतु देव तर नुसता काळाच आहे. आता देवामध्ये बघण्यासारखं काय राहिलं? महाराज कान्होपात्रेला प्रश्न पडला, परंतु काय सांगावं, त्या देवाच्या भक्तीमध्ये इतकी तल्लीन झाली, नुसता देवाच्या चरणाला स्पर्श झाला. मायबापतीच्या मनातल्या आणि त्या चित्तामध्ये झालेला बदल काय होता, ती फक्त एकच म्हणत राहिली, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
वा, बसलेले सर्वांनी हात वर करा, प्रेमाने भजन करा आणि देवाकरता प्रेमाने बोला. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
म्हणा विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा.
वा वा वा.
आवाज येत नाही.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
बोला.
वा, इकडं काय देव उकता घेतलाय का? आपल्याला देव नाही, आपला देव नाही का? का ह्यांचाच आहे महाराज? बोला ना, देवाचं भजन करा, इथं वेगळं काही नाही चाललं, ठीक आहे ना. विठ्ठल विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
बोला.
वा वा.
खुर्ची उडी मारती, खुर्ची उडी.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
आ विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
हो, विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
आ विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठला.